नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष अगदी झटपट तयार होणारे उपवासाचे जाळीदार डोसे तयार करणार आहोत. त्यासोबतच उपवासाची चटपटीत आणि चविष्ट अशी चटणी देखील बनवून दाखवणार आहे. या डोशाला जाळी पहा किती सुंदर पडलेली आहे. आज मी हे डोसे जरासुद्धा सोडा किंवा इनो न वापरता बनवलेले आहेत, तरीसुद्धा फारच जाळीदार डोसे तयार झालेले आहेत. असे परफेक्ट डोसे तयार करण्यासाठी काय करावे हे व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. विशेष म्हणजे साबुदाणा आणि भगर जरासुद्धा न भिजवता मी हे डोसे तयार केलेले आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता मनात येईल तेव्हा तुम्ही हे झटपट उपवासाचे डोसे तयार करून घेऊ शकता. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, अगदी निशुल्क आहे. उपवासाचा झटपट असा डोसा तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी भगर घेतलेली आहे. भगरीला काही भागामध्ये वरीचे तांदूळ किंवा वरई असे देखील म्हटले जाते. आता एक वाटी भगरीसाठी आपल्याला पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी सेट करू शकता. अगदी त्याच सेम वाटीने एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता ही एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा भाजून किंवा धुवून घ्यायची अजिबात आवश्यकता नाही. एखाद्या सुती कापडावरती भगर आणि साबुदाणा तुम्ही छान असा पुसून घेऊ शकता. आता आपल्याला हे दोन्ही जिन्नस कच्चेच वापरायचे आहेत. एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घेतलेली एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा घालून घेत आहे. आता मिक्सरला झाकण लावायचं आहे आणि जेवढी शक्य होईल तेवढी एकदम बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे साबुदाणा आणि भगरीचं मी एकदम बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे. जर तुमचं पीठ जास्त बारीक झालं नसेल तर तुम्ही एकदा सुजीच्या चाळणीने चाळूनसुद्धा घेऊ शकता आणि पुन्हा बारीक करून घेऊ शकता, पण मला या ठिकाणी चाळणीने चाळून घेण्याची आवश्यकता वाटत नाही. माझं मिक्सरचं भांडं थोडं छोटं पडलं म्हणून मी आता हे सर्व साहित्य जे आहे, सर्व बारीक केलेली पावडर आहे साबुदाणा आणि भगरीची, ती एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता लगेचच तयार केलेल्या साबुदाणा आणि भगरीच्या पावडरमध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही लक्षात ठेवा, आंबट न घालता ताजंच दही वापरायचं आहे. आता ज्या वाटीने आपण सुरुवातीला साबुदाणा आणि भगर मोजून घेतली अगदी त्याच सेम वाटीने एक वाटी पाणी घालायचं आहे.
आता झाकण लावून एकदम ह्याचं छान असं बारीक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे एक वाटी पाणी घालून मस्त असं मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. आपलं मिश्रण पहा अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तुम्हाला मी या ठिकाणी दाखवते, मिश्रणाची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. अगदी ह्याच पद्धतीचं आपल्याला बॅटर हवं आहे. एक वाटी भगरीसाठी पाव वाटी साबुदाणा, अर्धी वाटी दही आणि त्याच सेम वाटीने एक वाटी पाणी घाला. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता तयार करून घेतलेलं जे डोशाचं बॅटर आहे ते एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा घट्ट किंवा पातळ मिश्रण आपल्याला बनवायचं नाही. आता तयार केलेल्या डोशाच्या बॅटरमध्ये लगेचच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एकाच दिशेने हे जे बॅटर आहे ते चार ते पाच मिनटं मस्त असं फेटून घ्यायचं आहे. असं फेटून घेतल्यामुळे काय होतं, मस्त अशी या पिठामध्ये हवा भरली जाते आणि आपले जे डोसे आहे ते मस्त असे जाळीदार तयार होतात. तुम्ही पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. अगदी ह्याच पद्धतीचं आपल्याला मिश्रण हवं आहे. आता हे तयार करून घेतलेलं जे डोशाचं बॅटर आहे ते साधारणतः आपल्याला अर्धा ते एक तासासाठी आंबवण्यासाठी म्हणजेच फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे फर्मेंट होण्यासाठी तुम्ही किचन ओट्यावरती किचनचा जो कट्टा आहे त्यावरती तुम्ही हे फर्मेंट व्हायला ठेवू शकता, कारण किचनच्या कट्ट्यावरती थोडीशी उबदार जागा असते, त्यामुळे हे लवकर फर्मेंट व्हायला मदत होईल. जर तुम्ही हे डोसे सकाळी बनवणार असाल तर तुम्ही हे मिश्रण जे आहे ते दही न घालता असं बनवून ठेवा आणि सकाळी उठल्यावरती याचे फटाफट डोसे तयार करून घेऊ शकता. अजिबात सोडा किंवा दही घालायची अजिबात आवश्यकता नाही. आज आपण जरासुद्धा सोडा किंवा इनो न घालता मस्त असे जाळीदार कुरकुरीत डोसे तयार करणार आहोत. चला तर हे जे बॅटर आहे ते साधारणतः अर्धा ते एक तास फर्मेंट होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून काय होणार आहे, दही घातल्यामुळे आपलं जे बॅटर आहे ते लवकर फर्मेंट होईल आणि मस्त असे जाळीदार डोसे तयार होतील. आपलं बॅटर फर्मेंट होते तोपर्यंत आपण उपवासाची चटणी तयार करून घेऊयात. आता उपवासाची चटणी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे एकदम पातळ असे बारीक बारीक काप तयार करून घेतलेले आहेत. आज मी चटणी तयार करण्यासाठी सुकं खोबरंच वापरत आहे. तुम्ही या ठिकाणी ताजा ओला नारळसुद्धा वापरू शकता. आता सुकं खोबरं वापरत आहे त्यामुळे मी एक सुक्या खोबऱ्याची वाटी अर्धा तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, त्यामुळे काय होतं चटणीला खूप छान अशी चविष्ट चव येते. दोन चमचे भाजलेले शेंगदाणे सालासकटच घेतलेले आहेत. चार ते पाच हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर, अद्रकचे काही तुकडे लागणार आहे, अर्ध्या लिंबाचा रस देखील लागणार आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर कोथिंबीर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता हे घेतलेले सर्व जिन्नस एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
लगेचच अर्धा लिंबू आपण जे कापून घेतलं होतं त्या लिंबाचा रस देखील घालायचा आहे. साखर घालायची आहे एक ते दोन चमचे, मीठ घालायचं आहे चवीनुसार. लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मस्त अशी चटणी वाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला थोडीशी पातळ चटणी हवी असेल तर तुम्ही या ठिकाणी वाटताना पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. घट्ट हवी असेल तर पाणी थोडंसं वाटताना कमी टाका. हे पहा, अशा प्रकारे एकदम बारीक चटणी मी वाटून घेतलेली आहे. चटणीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. लिंबू आणि साखर घातल्यामुळे या चटणीची चव आहे ती खूपच छान लागते. मस्त अशी आपली उपवासाची खमंग अशी चटणी तयार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याला जिऱ्याची फोडणीसुद्धा देऊ शकता, जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर. चला तर आता आपली ह्या ठिकाणी उपवासाची मस्त अशी चटपटीत आणि चविष्ट अशी चटणी देखील तयार आहे. या ठिकाणी बरोबर एक तास झालेला आहे. तयार केलेलं डोशाचं बॅटर मी किचन कट्ट्यावरतीच आंबवण्यासाठी म्हणजेच फर्मेंट होण्यासाठी साईडला ठेवून दिलेलं होतं. तुम्ही पाहू शकता आपलं जे बॅटर आहे ते मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही या बॅटरच्या कडेने पहा, तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला मी जवळून दाखवते, मस्त असं आपलं बॅटर हे फर्मेंट झालेलं आहे. एक तास ठेवलं होतं तरीसुद्धा खूप छान फर्मेंट झालेलं आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही हे जे तयार केलेलं जे मिश्रण आहे ते तीन चार ताससुद्धा आंबवण्यासाठी ठेवून देऊ शकता. आता हे जे बॅटर आहे ते पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले डोसे आहे ते मस्त असे जाळीदार तयार होतील. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला ह्याचे डोसे सकाळी बनवायचे असतील तर अजिबात दही न घालता व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे बॅटर तयार करून घ्या आणि सकाळी उठल्यावरती मस्त असे आपले ह्याचे फटाफट डोसे तयार होतात. दही घालायची सुद्धा अजिबात आवश्यकता लागत नाही. चार ते पाच मिनटं हे बॅटर मस्त असं मी फेटून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. जरासुद्धा मी पाणी वगैरे अजिबात घातलेलं नाही. आता तुम्ही ह्या पळीला पाहू शकता, बारीक बारीक बबल्ससुद्धा दिसत आहे. याचा अर्थ असा आहे की आपण जे तयार केलेलं बॅटर आहे ते मस्त असं फर्मेंट झालेलं आहे, त्यामुळे छोटे छोटे तुम्हाला ह्या ठिकाणी या पळीवरती बबल्स दिसत आहे. आता बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. वरतून पाणी वगैरे घालायची अजिबात आवश्यकता नाही. लगेचच आपण याचे डोसे बनवायला सुरुवात करूयात. या डोशाच्या बॅटरमध्ये मी जरासुद्धा सोडा किंवा इनो वापरलेला नाही, तरीसुद्धा तुम्ही पुढे पाहू शकता डोशाला किती मस्त अशी जाळी पडणार आहे. डोसे बनवण्यासाठी मी अशा प्रकारची एक पळी वापरणार आहे. आता मी डोसे बनवायला एक नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. पॅन चांगला पहिल्यांदा गरम करून घ्यायचा. पॅनमध्ये सुरुवातीला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. तेल चांगलं पॅनला ग्रीस करून घ्यायचं, पुसून घ्यायचं, पुन्हा पॅनवरती पाणी शिंपडायचं आणि हे पाणी देखील व्यवस्थित पुसून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, पॅनचं टेम्परेचर नॉर्मल होतं. डोसा घातल्यानंतर अगदी एकसारखा पसरला जातो आणि मस्त असा जाळीदार तयार होतो.
डोसा तयार करण्यापूर्वी तयार केलेले जे बॅटर आहे ते तळापासून चांगलं हलवून घ्यायचं आहे. एक पळी मिश्रण बरोबर पॅनच्या मधोमध घालायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता डोशाला किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे. आता एकदा का डोसा घालायला घेतला की गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि एकदा का डोसा घालून झाला तव्यावरती की लगेचच गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे आणि मस्त असा डोसा खरपूस भाजून घ्यायचा आहे. ही एक महत्त्वाची ट्रिक आहे, लक्षात ठेवा. जर मोठा गॅस असला की काय होतं, डोशाला खूप छान अशी जाळी पडते. जरासुद्धा आज आपण सोडा किंवा इनो वापरलेला नाही तरीसुद्धा अगदी छान असे जाळीदार डोसे तयार होत आहे. आता डोसा खालच्या बाजूने भाजत आला की लगेचच थोडंसं डोशाच्या वरतून एक ते दोन थेंब आपल्याला तेलाचे घालायचे आहेत. त्यामुळे काय होतं, डोसा मस्त असा तयार होतो. आता डोसा खालच्या बाजूने भाजून तयार आहे. कलथ्याच्या मदतीने डोशाच्या कडा आहे त्या सैल करून घ्यायच्या आहेत. डोसा मस्त असा भाजल्यामुळे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी डोशाच्या कडा आपोआप सैल होतात. आता आपण डोसा जो आहे त्याची बाजू बदली करून घेऊयात. वाव, एकदम मस्त असा जाळीदार डोसा तयार झालेला आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता ह्याच पद्धतीने खालच्या बाजूने देखील आपण हा डोसा भाजून घेणार आहोत. आता दोन्ही बाजूने मस्त असा खमंग आणि कुरकुरीत डोसा भाजून तयार आहे. आता आपण हा तयार करून घेतलेला डोसा जो आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी आणखी एक दोन डोसे तयार करून दाखवते. जर तुम्हाला एकदम कुरकुरीत डोसा पाहिजे असेल तर तुम्ही हा डोसा अगदी कमी आचेवरती जास्त वेळ भाजून घ्या, खूप छान कुरकुरीत होतो. जर तुम्हाला अगदी नरम डोसा हवा असेल ना तर थोडासा कमी भाजायचा, नरमसुद्धा होतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कडक किंवा नरम डोसा तयार करून घेऊ शकता. आता असे जाळीदार डोसे तयार करण्यासाठी काही टिप्स तुम्हाला मी या ठिकाणी सांगते. डोसे एकदम जाळीदार तयार होण्यासाठी सुरुवातीला म्हणजे पॅन चांगला गरम करून घ्यायचा आणि पॅन चांगला गरम झाला की थोडंसं पाणी शिंपडायचं, व्यवस्थित पुसून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, डोसा पॅनला चिटकत नाही, एकसारखा आपल्याला पातळ पसरवता येतो. आता आपण हा डोसा पॅनवरती घालण्यापूर्वी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. अशी मोठी फ्लेम असल्यावरती काय होतं, डोशाला मस्त अशी जाळी पडते. डोसा एकदा का घालून घालून झाला ना पॅनवरती की लगेचच गॅसची फ्लेम कमी करायची आणि छान असा डोसा भाजून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होणार आहे, तुमच्या डोशाला खूप छान अशी जाळी पडणार आहे. आज आपण जरासुद्धा सोडा किंवा इनो न वापरता मी हे डोसे तयार केलेले आहेत. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला हे डोसे सकाळी तयार करायचे असतील, तुम्हाला घाई असेल तर तुम्ही हे जे मिश्रण आहे ते रात्री तयार करून ठेवू शकता. फक्त हे बॅटर तयार करताना अजिबात ह्यामध्ये दही घालायचं नाही. बाकी सर्व प्रोसेस मी व्हिडिओमध्ये सांगितली त्याचप्रमाणे करायची आहे. सकाळी उठल्यावरती दही वगैरे न घालता, सोडा न घालता तुम्ही फटाफट ह्याचे डोसे तयार करू शकता. कारण काय होतं, एक दहा ते बारा तास रात्रभर हे पीठ जे आहे डोशाचं ते मस्त असं आंबतं, त्यामुळे खूप छान असे जाळीदार डोसे तयार होतात. आता हा दुसरा डोसा पण पहा, खूप छान असा जाळीदार तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
हे उपवासाचे डोसे बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. विशेष म्हणजे साबुदाणा किंवा भगर अजिबात भिजवायची वगैरे अजिबात गरज नाही. फटाफट तुम्ही मनात येईल तेव्हा दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे डोसे तयार करून घेऊ शकता. विशेष म्हणजे सोडा इनो नाही घातला त्यामुळे चवीला देखील खूप छान लागतात. तुम्ही जेव्हा हा डोसा खाणार ना तेव्हा तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की हे उपवासाचे डोसे आहेत म्हणून. चवीला खूप छान लागतात, एकदा नक्की करून पहा. अशा प्रकारे मी काही डोसे तयार करून घेतलेले आहेत, एकदम जाळीदार तयार झालेले आहेत. कडक हवा असेल तर डोसा कडक करू शकता, नरम हवा असेल तर नरम करू शकता. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कडक डोशासाठी थोडासा जास्त वेळ भाजायचं आणि नरम डोशासाठी थोडासा डोसा कमी वेळ भाजायचा. आवडीप्रमाणे तुम्ही या ठिकाणी करू शकता. मस्त अशी चटपटीत आणि खमंग अशी उपवासाची चटणी देखील तयार केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या नवरात्रीला मी सांगितल्याप्रमाणे उपवासाचे असे खमंग डोसे नक्की करून पहा. कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.